अ, नमस्कार, मी दीपाली रणवरे, रियांश मटेरियल प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करते. आज माझ्यासोबत आहेत वायचोळ काकू. आज मी त्यांना एक चार महिन्यांपूर्वी आपलं अमृत ज्यूस जे आहे, कंपनीचं मदर मदर प्रोडक्ट आहे रियांश अमृत ज्यूस, हे यांना दिलं होतं. तर ते त्यांना दिलं होतं डायलिसिससाठी. तर त्यांना काय फरक पडला, किती पडला, हे आपण काकूंच्या तोंडून एकदा ऐकूयात. नमस्कार काकू. अ, आज तुम्हाला काकू आजार काय होता?
काही पोटात दुखायचं पहिल्यांदा.
आणखीन काय व्हायचं?
बस तेवढंच, पण काही नाही.
डायलिसिस तुमचा कधीपासून चालू होता? अमृत ज्यूस घ्यायच्या आधी साधारण किती दिवस, किती महिने चालू होता?
तरी पाच सहा महिने.
पाच सहा महिने चालू होता. अमृत ज्यूस घेतल्यावर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवला, काय काय वाटलं तुम्हाला?
थोडंसं बरं वाटलं असं.
मग आता डायलिसिस चालू आहे की बंद आहे?
बंद बंद आहे.
पूर्ण बंद आहे.
पूर्ण बंद आहे.
आता को- काय त्रास होतो का तुम्हाला?
नाही काही.
काही त्रास होत नाही. तर बघा मित्रांनो, आज आपल्या अमृत ज्यूसने काकूंचं जे डायलिसिस चालू होतं, आठवड्यातनं तीन वेळा चालू होतं, ते पूर्णपणे बंद झालेलं आहे. का तर फक्त आपल्या अमृत ज्यूसमुळे. आज काकूंनी सेकंड कोर्स त्या कंप्लीट होत आलेला आहे, तो सुद्धा घेतलाय. का तर त्यांचं डायलिसिस पूर्ण बंद झालेलं आहे. त्यांना खूप जास्त पोटात मळमळणे, अ, खूप जास्त चक्कर येणे, अशक्त झालेल्या होत्या काकू. आज तीन महिन्यापूर्वीच्या काकू आणि आज कोर्स झाल्यानंतरच्या काकू, ह्या दोन्हींमध्ये हा जो फरक आहे तो स्वतः मी अनुभवतीये. त्याच्यामुळे आज तुम्हाला अ, जास्तीत जास्त जितक्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा शेअर करा. Thank you so much. आणि कुणाला जर वाटलं की तुम्हाला हा सांगावा तर तुम्ही त्यांना सांगा, माझा नंबर द्या, मी डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर येईल, तो नंबर तुम्ही शेअर करा. Thank you so much.